अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा गुढीपाडवा एकोणतीस तारखेला आहे की तीस मार्चला आहे, तर जाणून घेऊया त्याची तारीख, वेळ आणि गुढीपाडव्याचं महत्त्व. गुढीपाडवा हा सण हिंदू धर्मात सर्वात महत्त्वाचा मानला जातो. हा सण प्रत्येक माणूस अगदी आनंदाने, उत्साहाने साजरा करतो. तर यंदा दोन हजार पंचवीसमध्ये हा सण कधी साजरा केला जाणार आहे तेच या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गुढीपाडवा हा सण प्रत्येक मान मा मराठी माणसांसाठी अगदी महत्त्वाचा सण आहे आणि या दिवसापासून मराठी नवीन वर्षाला सुरुवात होते. हिंदू कॅलेंडरनुसार चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी हा सण साजरा केला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी अगदी घरोघरी लोक घरासमोर गुढी उभारतात. गुढीला सुख आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. हा सण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात अगदी आनंदाने, उत्साहाने साजरा केला जातो. तर यंदा गुढीपाडवा एकोणतीस मार्च की तीस मार्चला साजरा केला जाणार आहे हेच आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्यासोबतच त्याचा शुभ मुहूर्त काय आहे, त्यात थोडक्यात गुढीपाडव्याचं महत्त्व काय आहे. तर यंदा गुढीपाडवा हिंदू कॅलेंडरनुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला हा सण साजरा केला जाणार आहे. हिंदू कॅलेंडरनुसार एकोणतीस मार्च दुपारी चार वाजून सत्तावीस वा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तीस मार्चला दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी संपेल. यामुळे गुढीपाडवा हा तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाणार आहे. तर थोडक्यात गुढीपाडव्याचा विधी काय आहे, तर गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करावी. त्यानंतर तुमचे घर स्वच्छ करावं. घरासमोर बघा घरासमोर सुंदर अशी रांगोळी काढावी. त्यानंतर घर चांगलं सजवावं आणि घराच्या अंगणात सुंदर रांगोळी काढावी काढून त्यानंतर दारात गुढी उभारावी. गुढी कशी उभारावी, गुढीची पूजा कशी करावी याचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येईलच. मग गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वजण एकमेकांना शुभेच्छा देत असतात. त्याचबरोबर या दिवशी पुरणपोळी, श्रीखंड, खीर, पुरी असा गोड काहीतरी नैवेद्य करून जेवण बनवून त्याचा नैवेद्य हा गुढीला दाखवला जातो. तर अशा पद्धतीने गुढीपाडवा हा साजरा केला जातो. श्री स्वामी समर्थ.